हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Stir. Stirचा मराठीत अर्थ ढवळणे, हलवणे, हालणे, हालचाल करणे, सरकणे, चेतवणे, जागृत करणे, प्रज्वलित करणे, भावना हिलावणे, किंचित हालचाल, गडबड, धामधूम, खळबळ, गोंधळ, चळवळ, हलवण्याची किंवा ढवळण्याची क्रिया होत आहे. Stirला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I need a teaspoon to stir my coffee. दुसरा वाक्य आहे, The incident caused quite a stir in the media. तिसरा वाक्य आहे, Simply add hot water and stir. चौथा वाक्य आहे, He would not stir a finger to help you. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.